Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कार खरेदीच्या बहाण्याने वीस लाख पन्नास हजाराची फसवणूक, शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा. कार खरेदीसाठी करार करून धनादेशाद्वारे रक्कम देण्याचे आश्वासन देत वीस लाख पन्नास हजार रुपये किमतीची गाडी लुबाडल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी प्रतीक संतोष मालू, वय तीस, व्यवसाय पेट्रोल पंप मालक, राहणार कागवाडेमळा, इचलकरंजी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी अमरजीत अशोक घाट, राहणार विकासनगर, इचलकरंजी याने किया कंपनीची एम एच झिरो नऊ एफ क्यू डबल झिरो चौऱ्याऐंशी क्रमांकाची मोटरकार खरेदी करण्यासाठी वीस लाख पन्नास हजार रुपयांचा करार केला. करारानुसार आरोपीने पाच लाख रुपये रोख दिले, तर उर्वरित पंधरा लाख पन्नास हजार रुपये बँकेच्या कर्जात भरण्याचे कबूल केले. गाडी ताब्यात घेतल्यानंतर आरोपीने बँक ऑफ बडोदाच्या दोन धनादेशाद्वारे रक्कम देण्याचे कबूल केले. मात्र त्याने आपल्या खात्यावर पुरेशी रक्कम जमा न केल्यामुळे दोन्ही धनादेश वटले नाहीत. फिर्यादीने पैसे किंवा गाडी परत मागितली असता आरोपीने उडवाउडवीची उत्तरे देत गाडी परत न देता फसवणूक केल्याचे स्पष्ट झाले. यावरून फिर्यादीने शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस हवालदार चव्हाण करीत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.